वादळी पावसाने नुकसान झालेल्या शेती पिकाचे त्वरित पंचनामे करण्यात यावे, स्वराज्य पक्षाची मागणी. गोपाल तायडे यांनी शेतकऱ्यांना बांधावर जाऊन केली पाहणी. शेगाव तालुक्यात मागील 3 दिवसापासून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत आहे. अक्षरशः पूरग्रस्त परिस्थिती उद्भवलेली आहे. अचानक आलेल्या या पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. सलग 3-4 दिवसापासून तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. अवकाळी पावसामुळे कांदा, ज्वारी, मका उन्हाळी पिकाचे चांगलेच नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं पेरणीपूर्व मशागतीवर देखील परिणाम झाला आहे. शेतकऱ्यांचं शेती मशागती थांबली आहे. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे हातातोंडाला आलेलं पीक हिसकावून घेतलेलं आहे. शेतकऱ्यांचं शेतीपीक अक्षरशः भुईसपाट झाले आहे. यामुळे स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या शेती पिकाची पाहणी करून कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क केला. शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून भरीव अशी मदत शेतकऱ्यांना करण्यात यावी अशी मागणी गोपाल तायडे यांनी केली असून अन्यथा शेतकऱ्यांच्या न्याय हक्काकरिता रस्त्यावर उतरू असा इशाराही प्रसार माध्यमांशी बोलताना कृषी विभागाला त्यांच्याकडून देण्यात आला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.